चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण बटाट्याची भाजी. बटाटे उकडून घेतलेत मी इथे कुकरला लावून आणि मिरच्या त्याची भाजी बनवून त्याच्यामध्ये भरून आपण वडे बनवणार आहोत. आता करत आहोत बटाट्याला फोडणी टाकत आहोत. गॅस चालू. त्यासाठी घेतलं मी हिरव्या मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण. हे बघा मिरच्या पण स्वच्छ धुवून घेतलेत, पाणी नितळायला ठेवलं मी. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण फोडणीसाठी 1 ते 1.5 पळी तेल. तेल गरम झालं आहे, आता टाकत आहोत आपण एक छोटा चम्मच मोहरी. आता टाकत आहोत जिरे, कढीपत्ता, आता टाकत आहोत लसूण बारीक कुटून घेतला मी. आता हे थोडंसं लाल होऊ देणार आहे. आता टाकत आहोत आपण हिरव्या मिरचीचा ठेचा थोडासा. आता टाकत आहोत कोथिंबीर, थोडीशी हळद. आता टाकत आहोत आपण बटाटा. आता टाकत आहोत मीठ. मीठ टाकायचं राहून गेलं माझं. आणि चिमूटभर हिंग. बटाट्याच्या पिवळ्या भाजीला हिंग टाका घालून भारी छान लागतं.
हे छानसं परतून घेणार आहोत. आता राहिलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे मी त्यात. आणि आपल्या आता भाजी रेडी आहे. गॅस बंद करणार आहे मी. गॅस केला बंद. हे थंड होतं तोपर्यंत आपण मिरच्या चिरून घेऊ आणि बॅटर तयार करू. हे बघा, स्वच्छ धुवून घेतले मिरच्या. हे अशा प्रकारे चिरून घेणार आहोत आता. ह्याच्यामधल्या बिया काढून टाकणार आहोत. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या चिरून घेणार आहोत आता. हे बघा, अशा प्रकारे चिरून घेतलेत आणि मी ह्याच्यातल्या बिया हे काढले साईडला. हे बघा, मी चण्याचं पीठ घेतलं आहे, त्यात टाकत आहोत मीठ. भाज्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी म्हणून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 2 चम्मच, आणि थोडीशी हळद. आता आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून लागेल तसं पाणी घेणार आहोत. हे बघा, आपला बॅटर तयार झाला आहे अशा पद्धतीने. आता आपण ते हे बॅटर केलेलं आहे मिरचीमध्ये भरून घेणार आहोत आता. हे बघा, असं त्याच्यामध्ये बॅटर भरून घेणार आहोत आपण. आता मी यात टाकत आहे 1 चमच तेल, थोडंसं एकदम नका एवढा सोडा टाकून, थोडंसं ओवा. तेल गरम झाले, आता आपण हे सोडत आहोत पकोडा.
हे बघा, छानसं भाजलं, कलर आला आपला सोनेरी कलर. हे बघा, काढून घेत आहोत. एकच. हे बघा, आपले वडे बनवून तयार आहेत. हे बघा, कट करून दाखवते बटाटा भाजी. हे बघा, हे व्हेज सूप बनवलं आहे, ह्यासोबत खायचं आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.